या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
व्हाट्सअपवर स्टेटस ठेवत अठरा वर्षीय युवकाची गळफास घेऊन आत्महत्या. एका अठरा वर्षीय अविवाहित तरुणानं राहत्या घरात गळफास घेऊन रा- आत्महत्या केली. घटना विजापूर रोडवरील सुशील नगरात शनिवारी सकाळच्या सुमारास घडली. योगेश अशोक ख्यागे, वय अठरा, राहणार सुशील नगर असं मयताचं नाव आहे. त्याचे आई वडील विवाहित मुलीला भेटण्याकरता इंडी कर्नाटक इथं गेले होते. त्यामुळे तो घरात एकटाच होता. सकाळी नऊ वाजता पूर्वी त्याने घरातील छताच्या पंख्याला ओढणीच्या साह्यानं गळफास घेतला होता. याची माहिती मिळाल्यानंतर रवी प्यागे (चुलत भाऊ) यांच्यासह अन्य नातेवाईकांनी दरवाजा उचकटून पाहिलं असता तो गळफास अवस्थेत आढळला. त्याला फासातून सोडवून शासकीय रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. मयत योगेश प्यागे याच्या पश्चात आई, वडील आणि एक विवाहित बहीण असा परिवार आहे. तो बारावीपर्यंत शिक्षण घेतला, बेकरीत काम करत होता. या घटनेची नोंद विजापूर नाका पोलिसात झाली असून या मागचं कारण समजलं नाही. जीवन संपवण्याआधी योगेशनं स्टोरी ठेवत काय म्हटलं? "मरायच्या आधी सर्वांच्या मनातून उतरून जायचंय मला, जेणेकरून मी मेल्यानंतर कुणी माझी आठवण नाही काढली पाहिजे," अशी स्टोरी योगेशने इंस्टाग्रामवर शेअर केली होती. कोण आहे योगेश ख्यागे? योगेश एका बेकरी दुकानात काम करत होता, तर त्याचे वडील वॉचमन म्हणून काम करतात. घटनेच्या वेळी योगेशचे आई वडील नातेवाईकांकडे गेले होते, तर तो घरात एकटाच होता. योगेशनं टोकाचं पाऊल का उचललं, नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.
Sunil Nagar, M I D C, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयींयुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे, कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयींयुक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा: भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण. याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस, त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव, एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात. पत्ता: कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंडल शाळेलगत, एम I D C मागे, सोलापूर.